मध्य मुंबईतील प्रभादेवीचा पूल अखेर आज रात्रीपासून बंद करण्यात येणार आहे. याआधी स्थानिकांनी या पुलाच्या पाडकामाला अनेकदा विरोध केला होता. सध्याच्या पुलाच्या जागी पर्यायी पूल उभारा आणि प्रकल्पग्रस्तांचं व्यवस्थित पुनर्वसन करा अशा त्यांच्या दोन प्रमुख मागण्या होत्या. यातील दुसरी मागणी एकनाथ शिंदेंच्या मध्यस्थीनं पूर्ण करण्यात आली आहे. शिवडी वरळी कनेक्टरचं काम गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून प्रभादेवी पूल पाडून तिथं डबल डेकर पूल उभारण्यात येणार आहे. या उन्नत मार्गामुळे अटल सेतूवरून थेट वांद्रे वरळी सी लिंक गाठता येणार आहे. या पुलाला पर्यायी मार्ग कुठले आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दादर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी टिळक पुलाचा पर्याय उपलब्ध असेल वाहन चालकांना. परळ पूर्वेकडून प्रभादेवी लोअर परळला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय असेल. भायखळा पूर्वकडून कोस्टल रोड सीलिंकला जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा पर्याय. प्रभादेवी लोअर परळ पश्चिमेकडून परळला जाण्यासाठी करी रोड पुलाचा पर्याय. वरळीतून भायखळा पूर्वेकडे जाण्यासाठी चिंचपोकळी पुलाचा पर्याय. तर या संदर्भात मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार आणि आदित्य ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूयात.
त्यामुळे नागरिकांच्या कुठल्याही अधिकाराला गदा अडचण न खण लावता किंबहुना ते संरक्षित करूनच हे विकासाचं काम होतंय. आणि जे विकासाचं काम प्रस्तावित आहे तो पूल सुद्धा मुंबईकरांच्या दळणवळणाचा महत्त्वाचा भाग आहे. त्याची कनेक्टिव्हिटी, त्याची जोडणी ही सुद्धा मुंबईकरांच्या हिताची आहे. त्यामुळे नागरिकांच्या घराचं संरक्षण आणि विकासाची भूमिका दोन्ही घेऊन सरकार काम करेल.
एल्फिन्स्टनच्या तिथे आमचं आंदोलन देखील सुरू आहे. आम्ही सगळेच तिथे रस्त्यावर उतरू, कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे, आम्ही देखील त्या वरळी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्याच आधी सुरू झालं होतं. आमची सत्ता असताना अठ्ठेचाळीस टक्के ते काम पूर्ण झालं, आता जवळपास पुढचे दहा टक्केच पूर्ण झालेलं आहे.
याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्या सोबत आहे. ज्योत्स्ना,
अ, अगदी बरोबर आहे सौरभ, आपण बघतोय की हाच जो ब्रिज आहे एल्फिन्स्टनचा, जो आज रात्री एक वाजल्यापासून वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. आपण एकदा या ठिकाणी बघूया की या वेळेला म्हणजे संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि हा किती महत्त्वाचा ब्रिज आहे हे आपण दाखवतोय, कारण इतकी गर्दी असते. आता हा ब्रिज सध्या सुरू आहे आणि या ब्रिजला दोन्ही बाजूने वाहतूक आहे, अप मार्ग पण आहे, डाऊन मार्ग पण आहे आणि अशा वेळेस पीक आवर्समध्येच नव्हे तर दिवसभर या ब्रिजवरती एवढी गर्दी असते. मात्र हा ब्रिज जो आहे एल्फिन्स्टनचा तो आज रात्री एक वाजल्यापासून बंद करण्यात येणार आहे आणि हा ब्रिज बंद झाल्यानंतर मात्र मुंबईकरांना खास करून जे दक्षिण मुंबईच्या दिशेने ये जा करत असतात त्या मुंबईकरांना मात्र याचा खूप एक प्रकारचा ताण जो आहे ट्रॅफिकचा तो सहन करावा लागेल. पण यासाठी तीन पर्यायी मार्ग जे आहेत ते सरकारकडनं किंवा प्रशासनाकडनं आपण म्हणू शकतो की सुचवण्यात आलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला दादर पूर्व पश्चिम असं जर ट्रॅव्हल करायचं असेल तर या ब्रिजचा वापर न करता, कारण हा जो ब्रिज आहे तो परळ आणि एल्फिस्टन यांना जोडणारा हा ब्रिज आहे आणि जर तुम्हाला दादरपासून दादरच्या पूर्व पश्चिमेला जायचं असेल तर टिळक ब्रिजचा वापर करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर वरळी सी लिंक, भायखळा या ठिकाणाहून जर ट्रॅव्हल करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला चिंचपोकळीचा ब्रिज वापरता येणार आहे. दुसऱ्या बाजूला तिसरा मार्ग जो पर्यायी सुचवलेला आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो करी रोडचा ब्रिज आहे तो एक पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे तीन ब्रिजवरती जे सध्या पण चालू आहेत ताण पडणार आहे. सध्या या ठिकाणची स्थिती पाहायला गेलं तर आपण बघतोय की या ठिकाणी मुंबई पोलीस जे आहे ते एल्फिस्टन ब्रिजच्या सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत जे आहे मुंबई पोलीस या ठिकाणी सकाळपासून तैनात करण्यात आलेले आहे. सौरभ, कारण खूप महत्त्वाचा अत्यंत स्थानिक लोकांच्या रोजचा दैनंदिन जीवनातला विषय आहे, कारण इकडे जे स्थानिक लोक आहेत त्यांचा या गोष्टीला
ज्योत्स्ना, काही स्थानिक किंवा रोज या मार्गावरून प्रवास करणारे रहिवासी असतील किंवा वाहन चालक, त्यांच्या काही प्रतिक्रिया तू आमच्यापर्यंत पोहोचवू शकते?
आपण सौरभ नक्कीच प्रयत्न करूया, कारण आपण बघतो की खूप गडबडीचा हा ब्रिज असतो, तरी आपण काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, या ब्रिजवरून तुमचं रोजचं येणं जाणं असतं, मग कसं म्हणजे केवढी गर्दी असते आता ब्रिज बंद करण्यात येणार?
हा, रोजचा येणं जाणं असतं. ट्राफिक खूप असतो, पण ट्राफिक खूप असतो.
हां, पण आता या ब्रिजच्या डेव्हलपमेंटसाठी हा ब्रिज बंद करण्यात येणार आहे, तर म्हणजे आता कसं ट्रॅव्हल करणार तुम्ही?
आता आम्हाला करी रोडवरून करावं करावं लागेल किंवा रोड परेलवरून, नाही तर दादरवरून.
पण हा ब्रिज बंद झाल्यानंतर किती ट्रॅफिकचा ताण पडू शकतो?
पडू शकतो ट्रॅफिकचा ताण. आता तेवढं तर सांगू शकत नाही, कारण ट्रॅफिक तर खूप होतो.
ट्रॅफिक तर खूप होतं. आपण आणखीन काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, कारण आपण बघतोय की अक्षरशः हा ब्रिज आज रात्री एक वाजल्यापासून जो आहे बंद करण्यात येणार आहे. स्थानिक अनेक लोकांनी जे आहे ते विरोध केलेला आहे. त्यांचं मूळ म्हणणं असं आहे स्थानिक लोकांचं की टप्प्याटप्प्यामध्ये जे आहे ते कामकाज पूर्ण केलं पाहिजे. जर एकत्रच हा पूर्ण ब्रिज बंद केला तर मात्र त्यांना त्रास होऊ शकतो. आपण आणखीन काही लोकांशी बोलण्याचा सौरभ नक्कीच प्रयत्न करूया. दादा काय सांगाल, दादा काय सांगाल, तुम्ही या ठिकाणीच राहता का?
हो.
आता हा एल्फिस्टनचा ब्रिज बंद होणार आहे, मग अशा वेळेस किती ट्रॅफिकचा ताण पडू शकतो असं वाटतं?
ट्रॉफिक म्हणजे आता बघा, अ, तिकडे जाम होतं. बरं, धर्मेल नाका पूर्ण जाम होतो.
हो,
तिकडनं येणाऱ्या गाड्या, इकडनं येणाऱ्या गाड्या, मग गाड्या जाणार कुठून?
हा, पण पर्यायी मार्ग सांगितलाय, दादरचा पर्यायी मार्ग सांगितलाय, दादर टीटी ब्रिजचा पर्यायी मार्ग सांगितलाय किंवा चिंचपोकळी ब्रिजचा आहे, करी रोडचा आहे.
ते बरोबर आहे, पण ट्रॉफिक जाम जे होईल त्याला कंट्रोल कोण करणार?
हा,
पोलीस पण हैराण होतील. मग तेव्हा काय करणार तुम्ही?
पण मग विकास कामं झाली पाहिजे याबद्दल तुमचं काय मत आहे?
मग पहिलं तुम्ही टेम्पररी ब्रिज काहीतरी मार्ग काढा ना. पहिला टेम्पररी ब्रिज लोखंडी काहीतरी तयार करा. इकडनं जागा आहे, तिकड पलीकडे आहे, तुम्ही टेम्पररी काहीतरी मार्ग काढा, त्याच्यानंतर तोडा ना.
नक्कीच आपण बघतोय की सौरभ, स्थानिक लोकांच्या या प्रतिक्रिया आहे की अजून ब्रिज बंद झालेला नाहीये, मात्र हा जर ब्रिज बंद झाला, जरी Dadar T T bridge, Tilak bridge जरी उपलब्ध असला, चिंचपोकळीचा असला किंवा करी रोड असला तरी सुद्धा हा ब्रिज आपण बघतोय की किती महत्वाचा आहे. कारण या ठिकाणी फक्त आत्ताची वेळ नाहीये सौरभ की सव्वा सहा वाजले, पीक आवर्सचा टाइम असतो आणि म्हणूनच इथे गर्दी असं नाहीये, तर नेहमीच गर्दी असते. तर आपण आणखीन काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, हा ब्रिज आज रात्री अकरा एक वाजल्यापासून बंद ठेवण्यात येणार आहे, किती त्रास होऊ शकतो किंवा किती पर्यायी मार्ग तुम्हाला माहिती आहे?
आता त्रास खूप होणार आहे. आता करणार काय, पण त्रास होणार तर खूप त्रास होणार लोकांना. इथे काम सोडणार अर्धे लोक, जॉब सोडून टाकणार खरोखर, सिरियसली.
पण विकास कामं झाली पाहिजेत ना, ब्रिज नवीन बनतोय ना.
हा, रस्ते एवढे खराब आहेत, गाडी चालवायला येत नाही. गाडी काढायची की नाही ते विचार करायला लागतो दहा वेळा. विचार करा मग तुम्हीच काय. आता हाच ब्रिज बघा किती खराब आहे, खाली उतरल्यावर भरपूर जण पडतात तिकडे पाऊस पडल्यावर.
नक्कीच आपण बघतोय की अनेक स्थानिक नागरिक जे आहेत, मुंबईकर जे आहेत, त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की रस्ते जे आहेत, म्हणजे रस्त्यांवरती खड्डे असतात, रस्त्यांचा दर्जा सुधारत नाहीये, जर ब्रिज हा नवीन बनवणारच आहेत तर त्यामध्ये मात्र त्यांनी टप्प्याटप्प्यामध्ये काम पूर्ण केलं पाहिजे आणि खास करून त्याचा पर्यायी मार्ग जरी सुचवला असला तरी अनेक लोकांचं असं सुद्धा म्हणणं होतं की एक टेम्पररी म्हणजे एक तात्पुरता ब्रिज जो आहे तो या ठिकाणी उभा करण्यात यायला पाहिजे. आपण बघतोय की पोलिसांची संख्या सर्व अत्यंत महत्वाचं आहे, पोलिसांची संख्या जी आहे ती या ठिकाणी वाढवण्यात येते, कारण एक वाजायला आता काहीसा अवकाश आहे आणि या ठिकाणी अनेक जे स्थानिक नागरिक असो किंवा इकडचं स्थानिक राजकारण जे असो ते आता तापलेलं आहे. काल रात्री सुद्धा आपण बघितलं की शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जे आहे ते इथे वाद सुरू झाला होता आणि इतका तो वाद पुढे गेला की दादर पोलीस स्टेशनमध्ये जे आहे ते अदखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे आणि दोन्ही गटाच्या विरोधात हा अदखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे. महत्वाचं म्हणजे काल जो रात्री प्रकार घडला तो प्रकार आज रात्री परत घडू शकतो, कारण रात्री एक वाजता हा ब्रिज बंद करण्यात येणार आहे आणि त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार या या ठिकाणी घडू नये याकरता नामजोशी पोलीस स्टेशन मार्ग जे एल्फिस्टनच्या या बाजूला आहे, इकडचे दोन पोलीस स्टेशन पडतात, दोन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा पूर्ण संपूर्ण परळ ब्रिज जो आहे, संपूर्ण हा एल्फिस्टन ब्रिज जो आहे तो यांच्या इथे पडतो, तो म्हणजे नामजोशी पोलीस स्टेशन मार्गाचे पोलीस आणि त्याच बाजूला दादर पोलीस स्टेशनचे जे पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांना या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण बघतो की पोलिसांच्या हाती लाठी सुद्धा आहे, कारण काल रात्रीच काल रात्री जे आहे जो इथे वादविवाद निर्माण झाला तोच वादविवाद जो आहे तो पुन्हा होऊ नये याच करता सुरक्षेच्या कारणास्तव एल्फिस्टन ब्रिजच्या अगदी सुरुवातीला आणि हा एल्फिस्टन ब्रिज जिथे संपतोय त्या ठिकाणी सुद्धा असाच पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि अनेक म्हणजे आशिष शेलार असो किंवा आदित्य ठाकरे असो, कारण आदित्य ठाकरे सुद्धा मुंबईचे पालकमंत्री होते, मुंबई उपनगराचे पालकमंत्री होते आणि आता आशिष शेलार पण पालकमंत्री आहे.
हम्म, बरोबर
अशामध्ये त्यांनी ज्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत त्यावरूनच या ठिकाणी दोन मतमतांतर आहे. स्थानिक राजकारण तर आहेच, मात्र स्थानिक लोकांचे अनेक मुद्दे, अनेक प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी उपलब्ध होतात आणि त्यामुळेच कुठेतरी राजकारण एका बाजूला राहील.
बरोबर बरोबर, ठीक आहे, ठीक आहे ज्योत्स्ना, धन्यवाद या माहितीबद्दल.